राम राम, Shobha Kale हे यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे खीर, साबुदाण्याची खीर बनवणार आहे. आज एकादश आहे ना मला, तर त्याच्यामुळं ना आम्ही आज साबुदाण्याची खीर बनवणार आहे, खिचडी नाही बनवणार. आजची साबुदाण्याची खी खीरीची रेसिपी आहे, तर कशी बनवते ते बघा तुम्ही आणि अशी करून बघा तुम्ही. आता मी साबुदाणा घेतला, इथं इथं शेंगदाण्याचं कूट घेतलं, इथं साखर घेतली, इथं दूध घेतलं आणि आता इथे मी तवा ठेवला आहे. तव्यावर आपल्याला ना साबुदाणा भाजून घ्यायचा गव्हाळा गव्हाळा. हे बघा, मी आता ना साबुदाणा भाजून घेते. असं छान गव्हाळा गव्हाळा भाजायचा साबुदाणा. हां, अशी खीर करून बघा, खूप छान लागते, खूप चांगली लागते खायला. हां, असं भाजून का नाही घ्यायचा साबुदाणा गव्हाळा गव्हाळा. माझे जर व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. हा बघा, झाला आता आपला गव्हाळा गव्हाळा साबुदाणा आपण भाजून घेतला आहे चांगला. आता इकडं कढई ठेवली आहे मी. आता इथं तूप टाकलं मी त्याच्यामध्ये. आता तर आपलं तूप गरम झालं, आता त्याच्यात आपल्याला साबुदाणा टाकायचा आहे. असं बघा, असं ना साबुदाणा टाकून त्याला ना परतून घ्यायचं, असं छान असं परतून घ्या. मग पाणी गरम करून घेतलेलं आहे मी अगोदरच. आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे आहे पाणी, गरम पाणी करून घेतलं होतं. ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. बघा, मी पाणी टाकलं, गरम पर करून घेतलं होतं, पाणी गरम करून घ्यायचं आणि ह्याला वाफेवर बारीक गॅस करायचा आणि वाफेवर चांगलं शिजू द्यायचा, शिजून घ्यायचा आणि थोडंसं राहिला का शिजायचा त्याच्यामध्ये ना. आता हे शिजून घ्यायचं, झाकून ठेवायचं आणि शिजून द्यायचा, बारीक गॅस करायचा. आता हे बघा शिजला, असं शिजून घ्यायचा. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे साखर. साखर टाकली मी पा, साखर टाकायची. आता आपल्याला टाकायचे शेंगदाण्याचा कूट, मी शेंगदाण्याचा कूट टाकला. आणि आता आपल्याला टाकायचे दूध, दूध टाकून घ्यायचं, जेवढं लागेल तेवढं दूध टाकायचं, तुम्हाला साखर जेवढी लागेल तेवढी टाकायची. आणि असं परतून घ्यायचा. असं काही नाही की एवढंच घेतलं आणि तेवढं त्याचे काही नाही, असं जसं अंदाज असेल तसं करून घ्यायचं. हां बघा, आता हे ना गॅसवर ना बारीक गॅस करायचा आणि झाकून ठेवायचा आणि शिजू द्यायचं. त्याच्याकडं लक्ष नाही द्यायचं, आपोआप शिजून बसतं, दुसरे कामं पण होऊ शकतात आपले बारीक गॅसवर वाफेवर. बघा आता आपली खीर तयार झाली. आता मी याच्याबरोबर बनवणार आहे बटाट्याची चटणी खायला. हा बा, आता मी बटाटे उकडून घेतले होते अगोदर, बटाटे उकडून घेतले, सोलून घेतले. आता बटाट्याच्या चटणीला साहित्य लागणार काय काय आहे हे बा, इथे दोन बटाटे घेतले मी, मीठ घेतलं आहे, तूप घेतलं आहे, कोथिंबीर घेतली आणि हिरव्या मिरच्या घेतल्या. आता आपल्याला हे हिरव्या मिरच्या आहे ना खलबत्त्यात कुटून घ्यायचे.
अशी चटणी करून बघायची, खीरीबरोबर खायला खूप चांगली लागते खीर आणि बटाट्याची चटणी. आता मिरच्या कुटून झाल्या, मी तिकडं कढई ठेवली आहे गरम करायला. बटाटे चिरून घेतले, कोथिंबीर पण चिरून घेतली. आता कढई ठेवली आहे, त्याच्यात टाकणार मी थोडं तूप टाकणार. तूप टाकून झालं आपलं. आज अशी चटणी करून बघा, खूप चांगली लागते. हां, आता ना याच्यामध्ये ना आपल्याला ते आपण नुसती साधी मिरची कुटून घेतलेली टाकली आहे. आज मला एकादश आहे ना, मग ते एकादशीला मी आज असंच केलं. हां, आता आपण कोथिंबीर टाकली आहे. मला पंधरवड्या एकादशी राहते आता, तुम्ही पण धरत जा पंधरवड्या एकादशी. हां, हे बघा आता झालं आपलं परतून. आता आपल्याला टाकायचे ते बटाटे, मीठ टाकलं आपण. आता आम्ही बटाटे टाकले आणि असे परतून घ्यायचे बटाटे, छान खूप चांगली लागते अशी बटाट्याची साधी सिंपल चटणी आणि साबुदाण्याची खीर. ही रेसिपी तुम्ही नक्की नक्की करून बघा. बघा किती छान झाली, बघा बरं बटाटे चटणी किती छान दिसते. आणि इकडं वाटीमध्ये मी खीर घेतली आहे. असं करून बघा आणि खा एकादशीला, उपवासाला कोणत्या बी. असं बघा किती छान दिसायला लागलं.